कुंभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2025 या वर्षामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंट्स पण करा. मित्रांनो, मनुष्य म्हटला की जीवनामध्ये चढ उतार, सुख दुःख आणि त्यामुळे मनुष्याला मार्गाची गरज असते, तर तो मार्ग ज्योतिषशास्त्र दाखवत असतं. आणि सूर्य, चंद्र, मंगळ, बुध आणि शुक्र हे ग्रह लवकर आपलं राशी परिवर्तन करतात. आपण प्रत्येक महिन्याचे 12ही राशींचे व्हिडिओ चॅनलवरती आपण टाकत असतो सर्व प्रेक्षकांसाठी. परंतु काही ग्रह म्हणजे विशेष करून गुरु, शनी, राहू, केतू यांचा जास्त काळ हा एकाच राशीमध्ये व्यतीत होतो. म्हणून वर्ष बदल झाला की प्रत्येक मनुष्याला असं वाटतं की ह्या वर्षामध्ये माझ्यासाठी काय आणलेलं आहे ज्योतिषानं, माझ्यासाठी ग्रहांनी काय आणलेलं आहे, मग ते सुखाचे प्रसंग आहे की दुःखाचे प्रसंग आहे. म्हणून आपण आपल्या प्रेक्षकांसाठी हा व्हिडिओ बनवत आहोत. गुरुग्रह या संपूर्ण 2025 वर्षामध्ये 3 वेळेला राशी परिवर्तन करतोय बघा. सगळ्यात पहिलं म्हणजे 14 मेला ते वृषभ राशीतनं मिथुन राशीमध्ये रात्री 10:35 जातात. 18 ऑक्टोबरला मिथुन राशीतनं कर्क राशीमध्ये येत आहे रात्री 7:41 आणि पुढे 5 डिसेंबरपर्यंत ते कर्क राशीत आहे आणि 5 डिसेंबरला पुनश्च वक्री होत आहे ते संध्याकाळी 5:30 परत ते मिथुन राशीमध्ये असणार आहे. मग झालेल्या या ग्रहांच्या राशी परिवर्तनामुळे नेमका काय परिणाम होणार आहे कुंभ राशीच्या जातकांवरती? शनी ग्रह 29 मार्च 2025 मीन राशीमध्ये येत आहे रात्री 9:42. ते कुंभ राशीत आहे, कुंभ राशीतनं मीन राशीमध्ये येतील. राहू ग्रह हा नेहमी वक्री चालत असतो, म्हणजे पाठीमागे चालत असतो. 29 मे 2025 ते कुंभ राशीमध्ये येत आहे वक्री होऊन आणि ते रात्री 10:26 येणार आहे.
मग हे झालेलं ग्रहाचं बदल आणि त्यांचा होणारा या राशीवरती हा परिणाम. गुरुग्रह कुंभ राशीच्या जातकांसाठी चौथ्या स्थानातनं भ्रमण करत आहे 14 मे पर्यंत. चौथा, आठवा, बारावा गुरु तसा ज्योतिषशास्त्रानं अशुभ सांगितलेला आहे. चौथ्या स्थानातला गुरु सुख देतो, वाहन देतो, नाही असं नाहीये, परंतु धावपळ पण तो एवढी देतो ना की असलेल्या सुखाचा उपभोग घेता येत नाही. पण बाकी 14 मे पर्यंत वास्तू घ्यायची आहे, नक्की घेऊ शकाल. वाहन घ्यायचंय, खरेदी करू शकाल. त्याचबरोबर आपल्या आई वडिलांसाठी काही कुठे विशेष तीर्थयात्रा असेल तिकडे जायचंय, जाऊ शकाल. आणि हे सगळं करत असताना स्वतःची दगदग बाकी खूप होणार आहे, धावपळ बाकी खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि ज्या वेळेला 14 मेच्या नंतर गुरुग्रह पंचम स्थानामध्ये विराजमान होईल त्यावेळेला संतती सुखाची प्राप्ती ठरलेली आहे. ज्या जातकांचा विवाह होऊन काही वर्षांचा काळ लोटलाय, डॉक्टर इलाजाला यश मिळत नाहीये, अशा लोकांना संतती प्राप्तीचे योग आहे. मनासारखी संतती प्राप्त होणार आहे. अभ्यासामध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये मोठं यश आहे. आपण जर पूर्वी परीक्षा दिली असेल, त्याचा रिझल्ट येणं बाकी असेल तर तो 14 मे नंतर होकारार्थी येऊ शकतो, अशी ग्रहांची अनुकूल स्थिती झालेली आहे. त्याचबरोबर जे खेळाडू आहे, जे प्राध्यापक आहे, जे अध्यापक क्षेत्रामध्ये काम करतात त्यांच्यासाठी तर अगदी सोने पे सुहागा. नकळत कुंभ राशीच्या जातकांच्या हातून श्रेष्ठ प्रतीचं लिखाण होण्याचा योग आहे पंचमस्थ गुरुचा. गुरु म्हणजे ज्ञान आहे, गुरु म्हणजे वैराग्य आहे, गुरु म्हणजे एक निष्ठा आहे. कशाच्या विषयी? अभ्यासाविषयी, ज्ञानाविषयी, इष्टदेवतेच्या कृपेविषयी. फक्त एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे, गुरुदेवांना वाईट कर्म आवडत नाही. पंचमस्थान मौज मजेचं, आनंदाचं आहे. अति उत्मात त्यांना सहन होत नाही. जे गरजेचं आहे, जे आवश्यक आहे तेच कर्म करा, हे गुरु महाराज सांगतात. 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर गुरु महाराज जुने दुखणं डोकं वर काढायला लावणारे 15 दिवसांसाठी. शरीर व्याधी पिढेनं अगदी त्रस्त करून टाकतील, पण तेवढ्या काळासाठी का होईना शत्रूंना ते मित्र केल्याशिवाय राहणार नाहीये. उत्तम आहे.
शनी महाराज 29 मार्च 2025 ला रात्री 9:42 मीन राशीमध्ये आले आहेत. परंतु या मार्च पर्यंत आपल्या लग्नामध्ये स्थित आहे, स्वराशीमध्ये आहे, राजयोगात आहे, शशनाभाच्या पंचमहापुरुष योगामध्ये अत्यंत शक्तिशाली आहे ते. मन स्थिर ठेवलं, मनाचे विचार जर आपण विचारात्मक पद्धतीनं एखादा निर्णय घ्यायचा आहे, एकदा सोडून 10 वेळा विचार करून जर निर्णय घेतला तर यशस्व्याकडे झाला. आणि ज्यावेळेला द्वितीय स्थानामध्ये शनिदेव भ्रमण करतील, फोटोग्राफीचा धंदा आपल्यासाठी उत्तम आहे. गुप्त कार्यातनं धनप्राप्ती करून घेणार आहात. दिलेल्या शब्दाला जागावं लागेल हे विसरता कामा नये. तुम्हाला बोलणं कठोर होणार आहे, बोलण्याचे घाव हे शस्त्रांपेक्षा मोठे असणार आहे. घरातल्यांशी छोट्या मोठ्या कारणानं वादिवाद, चिडचिडपणा 29 मार्च नंतर अनुभवायला आल्याशिवाय राहणार नाही आहे. मग गुरुजी बोलायचं नाही का? मौनम सर्वार्थ साधकम. मौन राहिल्यानं कार्य परिपूर्ण होत आहे. दीर्घोद्योगी देणार आहे शनी इथे द्वितीय स्थानात, काटकसरी देणार आहे, पैसा खर्च होऊ देत नाही, उद्याची बचत करून ठेवतो असा हा शनी ग्रह. वडिलोपार्जित प्रॉपर्टी, शेतीवाडी, बाग बगीचा, राजकारण, राजकीय गोष्टीमध्ये यश, छापखान्यामध्ये यश, कोळशाच्या व्यवसायात, बिल्डिंग मटेरियलच्या व्यापारामध्ये यश, पोलादाच्या कारखान्यामध्ये यश. काय सांगावं, फक्त शांत संयम विचारानं पुढं चला, हे सांगणारा हा योग आहे, उत्तम आहे. लग्नी आहे तेव्हा महत्वाचे कामं कार्य पूर्ण करा. द्वितीयात आल्यावर आर्थिकता वाढवेल, परंतु योग्य असेल तेवढाच पैसा खर्च करा, हे वर्षभरासाठी सांगतोय. राहू महाराज 29 मे 2025 ला मकर राशीतनं वक्री होत आहे. आणि विशेष म्हणजे राहू महाराज 29 मे 2025 कुंभ राशीमध्ये येत आहे रात्री 10:26. ते मीन राशीतनं मकर राशीमध्ये आलेले, म्हणजे त्यांचं भ्रमण हे उलट होतं, वक्री होत असतं. मग लग्नी आलेला राहू हा स्वप्नांच्या मनामध्ये सतत विचारात आपल्याला गुंतवत असतो. स्वप्नाचं विश्व आहे, स्वप्न अनेक बघतो, स्वप्न करण्यासाठी, अस्तित्वात उतरवण्यासाठी कष्ट करावे लागतात. देरे हरी पलंगावरी असं होत नाही. सिनेमात काम करणारे लोक, अति कष्टाचं काम करणारे लोक, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची तडजोड न करता कामामध्ये जर सातत्यता, एकरूपता जर आपण ठेवली तर आपण पुढे गेल्याशिवाय राहणार नाही कुंभ राशीचे लोक.
तुमच्या कामाचा होरा मोठा आहे, तुमच्या कामाची व्याप्ती मोठी आहे, मग थोड्याशा कामानं दमून थकून भागून चालणार नाहीये. शेवट हा आरंभ आहे कामाचा, हे लक्षात आलं तर हे वर्ष जिंकलं तुम्ही. मित्रांनो, हे होतं कुंभ राशीच्या जातकांचं 2025 या वर्षाचं राशी भविष्य. आपणा सर्वांना 2025 या इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्याला आरोग्यदायी, धनदायी जावो ही प्रभू त्र्यंबक राजाच्या चरणी प्रार्थना. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.